आमचे पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगात झाला असतो त्यांनी कोणाचं तरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं मला बेवासून सांगत नाहीत आम्हाला सात वेळेस घडलेलं आहे तरी आम्ही सांगितलं ना सरकारला काल त्या साल्लेर किल्ल्यावर सुद्धा काय आम्हाला माहीत होतं ना आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण का काय घातपाताचा प्रकार होता काय असलं तर भंगार चाळी नाही करत आम्ही आम्ही खेडतो त्याला काय प्रकार घडला होता काय घडला होता माहीत नाही आम्ही वर गेलो अगोदर असं नव्हतं सांगायचं पण ते तिकडून त्यांनी का त्याचं काढ मला जमत नाही मग आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर हो। जाताना काहीच नव्हतं सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटरवर पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वाटत बहुतेक म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता एक पिकअप सारखं मला पुढं गेल्यावर कळालं हो मला तिथं कळायला होतं होते तरी माझ्या लक्षात आलं तर पोलिस दर्शन करताना गरबड का करायला लागले पाटील ला। चला आता भरपूर वेळ झाला माझा तवाच क्लिक झालं कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही लय शार्प माझ्या तवात लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडे पण ते काय सांगितलं नाही मला काही वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्या चलबिचल त्यांचे त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ पोलिसा पोलिसात चेलबिचेल मला नाही काय म्हणले त्यांच्या की मी ओळखलं खाली काय तर एक पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गियर गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं इतकं स्पीडने आलं खाली ते उतार उतार डायरेक्ट आहेत ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या पाच सात गाड्यातले माणसं आणि पाच सात गाड्याचा भोगा झाला असतो पण ते विलास भाऊ म्हणून नाशिकचे ते आरडले मोठे म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळंच वाजय त्याला धरलं पोलिसांनी त्या पोराला त्याला धरलं तर त्यांनी कोणाचं जरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं मग म्हणजे मी मंग शेवटीनं सुद्धा हे सांगितलं हे खरं आहे का कुठं तपासा त्याला काय आमचे तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटकं करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही आहे परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा त्यांनी कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो म्हणलं आहे जुन अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी असू शकतो त्याच काय सांगता येते सारखे नाही आम्ही घात आम्ही कुडून त्या किल्ल्यावर आलो कुडून आम्हाला जाताना दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढतून गेलं नाही म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं दिला गियर फेल झाला म्हणून खाली सोडून त्याला काय गिअर टाकायची गरज नाही इतकं डायरेक्ट उतार माणसा सुद्धा चालत नाही तिघाला उतरताना माग ओढून आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका धोका आहे हे धोका नाही मी मरायला भेट नाही त्या सर तो, तो सर काय काय असं पोळ काय मराठीत आम्ही मरायला भेट नसतो ते पोलिसाचं सुद्धा तुम्ही नाकारलेलं आहे का असं मला वाटतं अरे तीन चार महिन्यापूर्वीच गरज असताना आता काय ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात सकाळ संध्याकाळ डॉक्टरांच्या गोळ्या असतात तसं